प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Maval Vidhansabha मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला राहिलाय. जनसंघाचे रामभाऊ महाळगी याच मावळमधून पहिल्यांदा आमदार झाले होते. त्यामुळे Maval Vidhansabha मतदारसंघात भाजपाचा एक स्वतंत्र मतदार आहे. मात्र 2019च्या निवडणुकीत सुनील शेळके यांनी विजय प्राप्त केला. विशेष म्हणजे तेही भाजपात होते, मात्र पक्षाने तिकीट नाकारल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून त्यांनी निवडणूक लढवली आणि जिंकलीही. पण तेव्हा पाठीवर sharad pawar यांचा हात होता. आता समीकरण बदलत चालली आहेत. त्यातच मावळ लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठीची रस्सीखेच चालू आहे. त्यामुळे नक्कीच महायुतीमध्ये संघर्ष होणार असं दिसतंय. मावळमध्ये सुनील शेळके यांना ऐनवेळी आमदारकीचे तिकीट मिळाल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे नाराज असलेले उमेदवार आणि भाजपकडून नेहमीच डावलले गेलेले रवींद्र भेगडे यांची महत्त्वाची भूमिका राहणार आहे. याचा फटका निश्चितच सुनील शेळके यांना बसू शकतो. आता त्यांनी अजित पवार गटासोबत जाण्याचा घेतलेला निर्णय खरंच योग्य होता का? याच कारणामुळे त्यांना पराभव स्वीकारावा लागेल का? पाहूया. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सुनील शेळके आमदार झाल्यामुळे भाजपाच्या बालेकिल्ल्याला हादरा बसला. अशावेळी संघटन पुन्हा मजबूत करण्याचं शिवधनुष्य रवींद्र भेगडे यांनी हाती घेतलं. हेच रवींद्र भेगडे आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. रवींद्र भेगडे मावळचे दिवंगत आमदार दिगंबर भेगडेंचे ते पुतणे आहेत. काकांचा वारसा घेऊन रवींद्र भेगडे मावळच्या राजकारणात नशीब आजमावताना दिसतात. मात्र पक्षाने सातत्याने उमेदवारी नाकारली, त्यामुळे त्यांना आमदारकीसाठी 10 वर्षांपासून वेटिंगवर राहावं लागलंय. आता हेच रवींद्र सुनील शेळके यांच्यासाठी डोकेदुखी ठरू शकतात. कसं असणार इथलं राजकारण आणि रवींद्र वेळ हे आल्यास कोणत्या पक्षात जातील हे पाहण्या अगोदर काय आहे रवींद्र भेगडे यांचा राजकीय प्रवास पाहूया. भाजपा युवा मोर्चातून भेगडेंनी सक्रिय राजकारणाला सुरुवात केली. 2019 ते 2014 या कालखंडात भाजपा युवा मोर्चा मावळ तालुका अध्यक्षपद त्यांनी भूषवलं. तालुकाध्यक्ष असतानाही त्यांना 2014ला विधानसभेची उमेदवारी नाकारण्यात आली. त्यानंतरही 2017ला जिल्हा परिषदेसाठी इच्छुक असताना पुन्हा संधी नाकारली गेली. त्यानंतर भेगडेंनी 2019ची विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतला. निवडणुकीच्या दृष्टीने फिल्डिंग देखील लावली. यावेळेसही पक्षाने त्यांना सबुरीचा सल्ला दिला. भेगडेंनी विधानसभा लढवण्याचा निर्णय रद्द केला. महाविकास आघाडी सरकारच्या काळात 2020ला पदवीधर मतदारसंघातून विधानसभेत जाण्याचा भेगडेंनी प्रयत्न केला, पण याही वेळी पक्षादेशामुळे ऐनवेळी माघार घ्यावी लागली. पक्षाकडून कायम डावलण्याचे धोरण अवलंबले जात असतानाही भेगडेंनी सामाजिक कार्य चालू ठेवले. मतदारसंघात आपली ताकद निर्माण केली आहे. 2019च्या विधानसभेत राज्यमंत्री असूनही बाळा भेगडेंना मावळची जागा राखता आली नाही. त्यानंतर आमदार झालेल्या सुनील शेळकेंच्या वर्चस्वाच्या राजकारणाने भाजपची मतदारसंघात मोठी पडझड झाली. त्याचवेळी मावळात भाजपचे हात मजबूत करण्यासाठी रवींद्र भेगडे यांनी जीवाचं रान केलं. 2019 नंतर रवींद्र भेगडेंनी पक्षाच्या संघटनात्मक बांधणीवर अधिक भर दिला.
युवा कार्यकर्त्यांची फौज भाजपसोबत जोडण्याचे प्रयत्न केले. मावळ प्रबोधिनी या सामाजिक संस्थेमार्फत शासकीय योजना खेडोपाडी पोहोचवण्याचे काम केले. तसेच मविआ सरकारच्या विरोधात तालुका अध्यक्ष म्हणून रस्त्यावर उतरून संघर्षही केला. याचेच फळ म्हणून रवींद्र भेगडे यांची मावळ विधानसभा निवडणूक प्रमुखपदी निवड करण्यात आली असे बोलल्या जात आहे. विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या रवींद्र भेगडेंचीच निवडणूक प्रमुखपदी निवड झाल्याने मावळात भाजपकडून बदल केले जाणार असल्याची चर्चा आहे. पण सलग 2 टर्म आमदार आणि राज्यमंत्री राहिलेले बाळा भेगडे सहजासहजी माघार घेतील असं वाटत नाही किंवा त्यांना लोकसभेसाठी तयार केल्या जाऊ शकतं. सुनील शेळके अजित पवार गटात म्हणजेच महायुतीत आहे, त्यामुळे विद्यमान आमदार म्हणून त्यांनाच तिकीट देण्यात येईल. अर्थात भाजपाला इथे माघार घ्यावी लागेल. महायुतीतले अनेक इच्छुक लोकसभेसाठी तयारी करत आहेत. आता साहजिकच एकाच उमेदवाराला तिकीट मिळेल. ज्यांना संधी मिळणार नाही ते विधानसभा निवडणुकीत देखील बंडखोरी करतील. रवींद्र यांचे काम पाहता ते यावेळी माघार घेणार नाही अशी चर्चा आहे. जर रवींद्र भेगडे यांना मावळमधून उमेदवारी मिळालीच तर सुनील शेळके पराभूत होऊ शकतात, कारण पदासाठी त्यांनी भाजपाला आणि sharad pawar या दोघांनाही सोडलंय अशी चर्चा सुरू आहे. आणि जर रवींद्र यांना भाजपने पुन्हा तिकीट नाकारलं तर महाविकास आघाडी याचा फायदा घेत रवींद्र यांना आपल्या पक्षात घेतील. अर्थातच रवींद्र हे महाविकास आघाडीत गेल्यानंतर महाविकास आघाडीची ताकद सुनील शेळके यांना पाडण्यासाठी पुरेशी ठरेल असं बोलल्या जातंय. आपल्याला काय वाटतंय कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.